पर्यंतीच्या शाळेला अवैध वीज पुरवठा, थेट आकडा टाकून शाळेत घेतला जातोय विद्युत सप्लाय. महाराष्ट्र वीज वितरण कंपनीचे दुर्लक्ष. पाहुयात सविस्तर बातमी. शाळेव्यतिरिक्त उद्योगपती म्हणून कार्यरत असणारे सुभाष नरळे या शिक्षकाच्या शाळेत चालणारी बोगसगिरी समोर आली आहे. त्याच दरम्यान माण तालुका डिजिटल मीडियाच्या पत्रकारांनी पर्यंतीच्या महादेवनगर प्राथमिक शाळेत चोरून वापरल्या जाणाऱ्या लाईटच्या आकड्याचाही पर्दाफाश केलाय. अधिक माहितीनुसार महादेवनगरच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील 6 मुलांसाठी चक्क चोरून लाईट वापरली जाते. याबाबतचे व्हिडिओ फुटेजही पत्रकारांनी स्वतः शूट केलेत. शासन नियमानुसार रीतसर रक्कम भरून वीज कनेक्शन जोडायचं असताना आकडा टाकून लाईट कशी काय वापरली जाते? आकड्यामुळे वायर कट होऊन शॉर्ट सर्किट होऊन विद्यार्थ्यांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झाला असता तर संबंधित शिक्षकाने ही जबाबदारी घेतली असती का? जिचा शाळेशी थेट संबंध नाही अशा महिलेच्या हाती शाळेची जबाबदारी देऊन बेपत्ता राहायचा अधिकार नसणाऱ्या सुभाष नरळे नामक मास्तरवर नेमकी काय कारवाई होणार असा प्रश्न उपस्थित झालाय. याबाबत गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ज्या शाळेत वीज कनेक्शन नसेल त्या शाळेत लाईट घ्यायची गरजच नाही असं स्पष्ट सांगितलं. त्यामुळे संबंधित शिक्षकाने वीज चोरी कशासाठी आणि का केली याचा शोध घेणं गरजेचं आहे. आतापर्यंत झालेल्या वीज चोरीचे मोजमाप होणे गरजेचे आहे. रीतसर वीज कनेक्शन नसताना केली गेलेली वीज चोरी महावितरण कंपनीच्या डोळ्यांना दिसली नाही का? सर्वसामान्य शेतकऱ्यांवर आकड्यामुळे आर्थिक दंडाचा डोंगर लागणाऱ्या महावितरण कंपनीकडून उद्योगपती असणाऱ्या मास्तरवर किती दंड आकारला जाणार हे पाहणे आता उत्सुकतेचं ठरणार आहे. माणदेशी आवाजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.